नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा नोव्हेंबर या दिवशीचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, जगातील पहिले high altitude para sports centre कोठे स्थापन केले जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लेह. लडाखमधील लेह येथे जगातील पहिले high altitude para sports centre लवकरच उभारले जाणार आहे. यासाठी Ladakh Autonomous Hill Development Council Leh आणि आदित्य मेहता फाउंडेशन यांच्यात सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. तर बघा, कोणामध्ये करार करण्यात आलेला आहे? तर Ladakh Autonomous Hill Development Council आणि आदित्य मेहता फाउंडेशन. तर कशासाठी करार करण्यात आलेला आहे? तर लडाखमधील लेह येथे जगातील पहिले high altitude para sports centre उभारण्यासाठी. तर दोन हजार अठराच्या पॅरालिम्पिक पूर्वी खेळाडूंचे कौशल्य आणि आत्मविश्वास वाढवण्याच्या उद्देशाने या हे स्थापन करण्यात येणार आहे. तर जगातील पहिले high altitude para sports centre Ladakh या केंद्रशासित प्रदेशातील लेह या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय कृषी आणि अन्न परिषदचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे सुरेश प्रभू. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांची भारतीय कृषी आणि अन्न परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय कृषी आणि अन्न परिषद ही कृषी क्षेत्राच्या विकासात योगदान देते. तर याची स्थापना दोन हजार पंधरामध्ये झालेली आहे. तर सुरेश प्रभू यांची जागतिक कृषी मंच मंडळावरही नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर भारतीय कृषी आणि अन्न परिषदेचे अध्यक्ष बनलेले आहेत सुरेश प्रभू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच मध्य प्रदेश पर्यटन विभागाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पंकज त्रिपाठी. बॉलिवूड स्टार पंकज त्रिपाठी यांची नुकतीच मध्य प्रदेश पर्यटन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील पर्यटनाला चालना मिळणार आहे. तर मध्य प्रदेश पर्यटन विभागाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर असणार आहेत बॉलिवूड स्टार पंकज त्रिपाठी. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्र सरकारने कार्यकाळ वाढवलेले परराष्ट्र सचिव कोण आहेत? तर याचे उत्तर आहे विक्रम मिस्री. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारने भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांचा कार्यकाळ चौदा जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवलेला आहे. तर बघा, किती कार्यकाळ वाढवलेला आहे? तर चौदा जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजेच दोन वर्षासाठी हा कार्यकाळ वाढवलेला आहे. त्यांनी पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी परराष्ट्र सचिव म्हणून पदभार स्वीकारला होता. तर विक्रम मिस्री हे भारतीय परराष्ट्र सेवेचे एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी परराष्ट्र मंत्रालय, पी एम ओ आणि युरोप, आफ्रिका, आशिया आणि उत्तर अमेरिकेतील अनेक भारतीय मिशनमध्ये काम केलेले आहे.
नेक्स्ट आहे, माईक वॉल्ट्स कोणत्या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले आहेत? त्याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी माईक वॉल्टज यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. माईक वॉल्टज हे चीन इराणचे विरोधक आणि भारताचे समर्थक मानले जातात. तर वॉल्टज यांनी यू एस आर्मीच्या स्पेशल युनिट फोर्समध्ये ग्रीन बेरे कमांडो म्हणूनही काम केलेले आहे. तसेच मार्क माईक वॉल्टज हे भारत कॉकसचा भाग आहेत. तर बघा, हे भारत कॉकस काय आहे? तर the caucus हा अमेरिकन कायदेकर्त्यांचा एक गट आहे जो भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध मजबूत करण्यासाठी काम करतो. तर या द कॉकसचे हे भाग आहेत माईक वॉल्टर, जे अमेरिकेचे नवीन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेले आहेत. नेक्स्ट आहे, चेन्नई ग्रँड मास्टर्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे अरविंद चिदंबरम. अरविंद चिदंबरम यांनी चेन्नई ग्रँड मास्टर्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे. त्यांनी अमेरिकन लिओन अर्नोयन यांचा पराभव केलेला आहे. तसेच व्ही प्रणव यांनी संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला आणि त्याने चॅलेंजर्सचे विजेतेपद पटकावलेले आहे. तर चेन्नई ते पाच ते अकरा नोव्हेंबर या कालावधीत ही स्पर्धा पार पडली आणि चेन्नई ग्रँड मास्टर्स दोन हजार चोवीस दोन श्रेणीमध्ये असते, मास्टर्स आणि चॅलेंजर्स. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, दो चेन्नई ग्रँड मास्टर्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद जिंकलेले आहे अरविंद चिदंबरम यांनी आणि चेन्नई ग्रँड चॅलेंजर्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद जिंकलेले आहे व्ही प्रणव यांनी. नेक्स्ट आहे, सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे फिलिप नॉयस. ऑस्ट्रेलियन चित्रपट निर्माते फिलिप नॉयस पंचावन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार प्राप्त करणार आहेत. ते Clear and Present Danger, Salt आणि रॅबिट प्रूफ फेस फेन्सवरील कामासाठी ओळखले जातात. वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत गोव्यात होणाऱ्या या फेस्टिवलमध्ये यावर्षी ऑस्ट्रेलिया ह्या देशाचा फोकस असणार आहे. तर सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात येणार आहे. फिलिप नॉईस हे ऑस्ट्रेलियन चित्रपट निर्माते आहेत. नेक्स्ट आहे, नवीन रामगुलाम हे कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मॉरिशस. नवीन रामगुलाम हे मॉरिशसचे पंतप्रधान झाले आहेत. मॉरिशसमध्ये झालेल्या बाराव्या संसदीय निवडणुकीत लेबर पार्टीचे डॉक्टर नवीन रामगुलाम विजयी झाले आहेत. त्यांनी माजी पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ यांचा पराभव केला आहे. नवीन रामगुलाम हे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार आणि दोन हजार पाच ते दोन हजार चौदा पर्यंत मॉरिशसचे पंतप्रधान होते. नेक्स्ट आहे, पस्तीसाव्या ट्राय सर्व्हिसेस कमांडर्स कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे दक्षिणी नौदल कमांड कोची. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दक्षिणी नौदल कमांड कोची येथे पस्तीसाव्या ट्राय सर्व्हिसेस कमांडर्स कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले होते. Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी या कॉन्फरन्सचे अध्यक्षपद भूषवले. तर या वार्षिक परिषदेत भारतीय लष्कर, नौदल, हवाई दल यामधील वरिष्ठ कमांडर आणि अधिकारी एकत्र आलेले होते. तर पस्तीसाव्या ट्राय सर्व्हिसेस कमांडर कॉन्फरन्सचे आयोजन दक्षिणी नौदल कमांड कोची या ठिकाणी करण्यात आले.
नेक्स्ट आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे प्रश्नाचे उत्तर बघा आहे अरविंदर सिंग साहनी. अरविंदर सिंग साहनी यांची देशातील सर्वात मोठी तेल कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी संचालक व्ही सतीश कुमार यांच्याकडून पदभार स्वीकारला, जे एम एस वैद यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर अध्यक्ष म्हणून अतिरिक्त कार्यभार सांभाळत होते. म्हणजे बघा, व्ही सतीश कुमार हे अतिरिक्त कार्यभार सांभाळत होते, तर त्यांच्या जागी अरविंदर सिंग सहानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते सध्या I O सीमध्ये व्यवसाय विकास पेट्रोकेमिकल्स विभागाचे कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत आहेत. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाच्या C two nine five full motion simulator सुविधेचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आग्रा. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स्पेनकडून खरेदी केलेल्या सी टू नाईन फाईव्ह विमानांच्या वैमानिकांच्या प्रशिक्षणासाठी आग्रा येथील आग्रा एअरफोर्स स्टेशनवर फुल मोशन सिम्युलेटर सुविधेचे उद्घाटन करण्यात आले आहे. A O C Central Air Command Air Marshal Ashutosh Dikshit यांनी सिम्युलेटर लॉन्च केले. या सुविधेमुळे पायलट प्रशिक्षणाचा महत्त्वपूर्ण भाग नियंत्रित वातावरणात आयोजित केला जाऊ शकतो, ज्यामुळे वास्तविक विमानावरील महत्त्वपूर्ण उड्डाण तासांची बचत होणार आहे. तर भारतीय हवाई दलाच्या C two nine five full motion simulator सुविधेचे उद्घाटन आग्रा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषदेच्या पंचवीसाव्या बैठकीचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये S A T R C पंचवीस म्हणजेच दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषदेच्या पंचवीसाव्या बैठकीचे उद्घाटन केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या हस्ते झाले. तर या सदस्यांच्या नियामकांसाठी सामायिक असलेल्या दूरसंचार आणि माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित नियामक आणि इतर समस्यांवर चर्चा आणि समन्वय साधण्यासाठी दरवर्षी ही बैठक आयोजित केली जाते. तर यावर्षी पंचवीसावी बैठक ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आशिया पॅसिफिक टेलिकम्युनिकेटीने ही बैठक आयोजित केलेली आहे. तर भारतामध्ये ही बैठक कोणी आयोजित केलेली आहे? तर नवी दिल्ली येथे भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणद्वारे आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे भारतातील आहे हे नियोजन ट्रायमार्फत केलं करण्यात आलेले आहे. या बैठकीत अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत, इराण, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या नऊ देशांचे दूरसंचार क्षेत्र नियंत्रक सहभागी होत आहेत. नेक्स्ट आहे, सहासष्टाव्या अखिल भारतीय कालिदास समारंभाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे उज्जैन. उपाध्यक्ष म्हणजेच उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांनी मध्य प्रदेशातील उज्जैन येथे सहासष्टाव्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे उद्घाटन केले. तर हा समारोह बारा ते अठरा नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलेला आहे. महान कवी कालिदास यांच्या स्मरणार्थ आयोजित या कार्यक्रमात साहित्यिकांचा सत्कार करण्यात येणार आहे. हा महोत्सव एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुरू करण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे राजगीर, बिहार. महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस राजगीर, बिहार येथे सुरू झाली आहे. ही ट्रॉफी आहे ती अकरा ते वीस नोव्हेंबर या कालावधी दरम्यान होणार आहे. या स्पर्धेत चीन, जपान, मलेशिया, कोरिया आणि थायलंड हे सहा संघ सहभागी होणार आहेत. भारतीय संघाचे नेतृत्व सलीमा आणि उपकर्णधार नवनीत कौर या करणार आहेत. नेक्स्ट आहे, कोणता देश गुंतवणूक आकर्षण आणि रोजगार निर्मितीसाठी माइंडफुलनेस सिटी तयार करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भूतान. भूतान आर्थिक विकास, आरोग्य आणि टिकाऊपणाला चालना देण्यासाठी दोन हजार पाचशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर पसरलेले गोल्फ माइंडफुलनेस सिटी बांधत आहे. या प्रकल्पाला इको टुरिझम, हरित जागा, वेलनेस सेंटर्स आणि वित्त, आरोग्य सेवा आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील व्यवसायांचा समावेश असणार आहे. तर बघा, भूतान हा देश गुंतवणूक आकर्षण आणि रोजगार निर्मितीसाठी माइंडफुलनेस सिटी तयार करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.